कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडीमध्ये 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील बालकांसाठी घरपोच वाटप होणाऱ्या मल्टीमिक्स सिरियल्स आणि प्रोटीन्स खाऊच्या पॅकेटमध्ये मेलेला उंदीर आढळून आलाय. हा किळसवाणा प्रकार अंगणवाडी सेविकांच्या लक्षात आल्यानं मोठा प्रसंग टळला आहे. यामुळे लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न आता निर्माण झालाय. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात ही घटना घडली असून महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या घटनेची दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी होती आहे. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. या घटनेची खबर मिळताच नुकत्याच गटविकास अधिकारी म्हणून पदभार स्वीकारलेल्या सोनल सूर्यवंशी यांनी घटनास्थळी भेट दिली. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे अधिकारी प्रमोद पाटील यांनीही घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे.
आणि काल वडखळ 3मध्ये 3 अंगणवाडी केंद्रामध्ये जेव्हा फोन आला त्यानंतर आम्ही CDPO, BDO madam आणि आमचे सुपरवायझर आम्ही सर्व घटनास्थळी गेल्यानंतर त्यांनी असे सांगितले की एक पाकिट त्याच्यामधला जो multimix cereal and protein packet होता तो त्याच्यामध्ये त्यांना कडक वाटल्यामुळे त्यांनी तो फोडून बघितला तर त्याच्यामध्ये त्यांना ते प्राण्याचे अवशेष सापडले आणि त्याचा नंतर पंचनामा केल्यानंतर ते पॅकेट हे वगैरे सगळं पॅकेट आपण पुण्याला आमचे स्वतः प्रवीण पाटील CDPO हे घेऊन गेलेले आहेत याच्यासाठी. आणि तो टेस्टिंग हे केल्यानंतर आणि परत लगेच आम्ही सर्वांना दुसरा पंचनामा पण केला की त्याच्यामधले 3 पॅकेट परत आणखी आम्ही फोडून बघितले पालकांच्या समोर आणि त्यांचा पंचनामावरती सर्वांच्या सह्या घेऊन त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं तसं काही बाकीच्या पॅकेटमध्ये आढळलं नाही. परत सर्व लाभार्थ्यांकडून ते सगळे जो हे आहे THR तो सगळं आपण परत मागवला आहे आणि परत मागवल्यानंतर जेव्हा यांचा रिपोर्ट येईल म्हणजे प्रयोगशाळेचा रिपोर्ट येईल पुण्यावरून त्यानंतरच त्याच्यावरती काही वरिष्ठ कार्यालय हे निर्णय घेतील, योग्य ते निर्णय घेतील. त्या पॅकेटवरतीच आपलं पूर्ण हे आहे, ॲड्रेस आहे. त्याच्यामध्ये ती कोटा दाल मिल म्हणून आहे राजस्थानमधली, तर तिथून तो सप्लाय केले जातात THR. ते पूर्ण पॅकिंगमध्ये असतात. त्यांना नोटीस बजावलेले आहेत आणि वरिष्ठ कार्यालयाला पण सगळ्यांना आपण कळवलेलं आहे आणि सर्व तालुक्यामधील जेवढ्या अंगणवाड्या आहेत त्यांना सगळ्यांना ते सध्या कोणा वाटप करायचं नाही असं आपण परिपत्रक काढलंय.